निसा की मग पाणी निसा.
कुमार इकडे बघ.
पीठ मागाव.
हो काय
वर आला.
आयच्या.
अरे घालायला तर येत नाही तर काय करू?
मोठं आहे की बारीक आहे?
मोठा तगडा.
मोठ्या गाल्या.
ब्रँड झाला की विशुद्ध चमकल पाण्यात.
ताकद नाही वाटत त्यांची.
आला आला.
बघा कसला पिंड लागले विशेषला. पहिल्या दोन गेलेल्या पण एक फायनली लागलाय. बघा कसला पिंड आहे. म्हणजे वारा माझ्या ह्याच्यावर पण होता गलावर. विषय मला का फोन लावलास तुम्ही का बावलोड झालास काय?
कार.
कट कर कार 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 आधी कार तो पिड्डे तर भावनो
वर आता निघायच नाही, कसला भारी आहे. खडक रे. हो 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 हो.
काम पच्चीस.
बघा भावनो, काटा लागला तर काम पच्चीस होईल परत तुमचा.
काम पच्चीस. एक नंबर.
टाक.
जिवंत ठेवते सांगते
जिवंत ठेवायचं आहे.
म्हणून असे आणली हो पाण्यात ठेवायला तिथे. ए लागला, ए लागला.
लागला तो आला.
बघा या अन्नाला पण लागला एक वरा. फक्त काटा
लागतं तावरी मोठी बादली आणली. तावरी मोठी. हा आपल्या समाधी आली नाही. हे असं
लागल्याशिवाय बस
मग एवढी बस बशी एवढी एवढी निघली.
माझाच कारा घुमघुम वर आता हे यार कसला कधी
काम नाही करतो ते. दोरं फाटतो ना ते.
थांबायला पाहिजे होता.
नाही ग बाबा.
हा?
गलीला वरच गुतवाला आली.
हे बघ आला.
ए लाग, ए लागला. ए, बघा विशेष अजून एक आलाय.
अजून नाही झालं, थांब ये लवकर.
आता फक्त सुरुवात केली, अजून आमचं काम बाकी आहे, माझा
दे.
हा कोणती
सेकंड कॅच.
बघा याची साईज थोडी छोटी आहे, साईजची काय नाही
तिथं तो पण तिथंच गुतलाय.
भांडू इथं ती सोरू इथं भांडू
घेणं ना, अजून फक्त मच्छीची घेणं देणं आहे.
काय काय आलंस त्या
सेकंड कॅच काय माहिती
तोंडात
हे बघा त्याला, हे बघा त्याला.
ते वट. सेकंड कॅच
बहीण दे.
हे तू बघदा त्याला बघदा.
इथं नाही
बैल नाही, बैल नाही तर कोण सांगतोय.
बस काय हा तारू
टाकतो मी.
लक्षाला बसला कारप्या कारप्या मिळलाय. मी आलो नाही की माझे कारप्या येऊ नको.
तुझी वर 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 ते बघ खाली बुडवला की डायरेक्ट वर जातो तोंडान समजा ना तोंडान घेऊन जातात ते समजा.
तुझी रशी लांब आहे आधी. पण सध्या वाराला जाम मजा येते.